शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊंचा लढेंगे जीतेंगे,
जय! जय! एक एक दोन दोन तुमचं. विजय असो. आमचं जरा
लढेंगे जीतेंगे.
तुम्ही द्या, द्या, तुम्ही एक द्या.
मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण.
मिळालंच पाहिजे. तुम्ही द्या आता दोन. मिळालंच पाहिजे.
गंगा चौका.
आंतरवालीकडे जात आहे. किती लोक आहेत? आजच्या बैठकीत काय निर्णय होण्याची शक्यता आहे?
आजच्या बैठकीत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि अखंड मराठा समाज एकोणतीस तारखेला ऑगस्टच्या मुंबईला जायचंय, त्याच्या नियोजनासाठी ही बैठक आहे. आणि मराठा समाजाला कुणबी म्हणून सगळे प्रमाणपत्र दिले पाहिजेत, सगळे सोयऱ्याची अधिसूचना लागू झाली पाहिजे आणि मराठा आणि कुणबी एकच आहेत हा कायदा उद्याच्या अधिवेशनात सुरू होणारा झाला पाहिजे. यासाठीचा हा अ, त्या पार्श्वभूमीवर ही बैठक होते. आणि नक्की उद्याच्या बैठकीतून आम्हाला प्रशासनातून गुप्त माहिती मिळते की सरकार मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करण्याची अ, तयारीत आहे. आम्ही त्याचं स्वागत करू. हैदराबाद गॅजेट सरकारनं लागलंच पाहिजे, कारण मराठवाडा पश्चिम अ, महाराष्ट्रात सामील होताना आम्हाला निजामाच्या काळात आरक्षण होतं, त्यामुळं हैदराबाद गॅजेट लागू झालं पाहिजे. तसेच मा- सातारा गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेट असेल आणि उर्वरित महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठ्याला आरक्षण मिळाल्याशिवाय मनोजदादा आणि आम्ही कुणी थांबणार नाहीत. सगळ्या मराठा समाजाला सरसकट ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आज बैठक होते आणि मुंबईला जायचं का नाही आणि कशा पद्धतीने जायचं हे मनोजदादा आणि मराठा समाज आजच्या बैठकीत ठरवणार आहेत.
शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊंचा लढेंगे जीतेंगे,
जय! जय! एक एक दोन दोन तुमचं. विजय असो. आमचं जरा
लढेंगे जीतेंगे.
तुम्ही द्या, द्या, तुम्ही एक द्या.
मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण.
मिळालंच पाहिजे.
मराठा समाजाला ओबीसी मधनं आरक्षण.
तुम्ही द्या आता दोन. मिळालंच पाहिजे.
गंगा चौका.
ओबीसी मधनं आरक्षण.
मिळालं, त्यांना द्या. त्यांना देऊ द्या, यांना. तुम्ही. मराठा आरक्षण द्या तुम्ही आता. तुम्ही द्या.
एक मराठा, बोलो एक मराठा.
तुम्ही द्या. त्यांना देऊ द्या.
बोलो दादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना कुणबी मधून आरक्षण मराठा समाजाला कुणबी मधून आरक्षण मिळालंच पाहिजे.
मिळालंच पाहिजे. द्या.
हर हर महादेव, हर हर जय जिजाऊ, जय जिजाऊ.
महादेव. जय शिवराय, जय शिवराय. एक मराठा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, आरक्षण आमच्या हक्काचं,
लाख मराठा. मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
मनोज दादा तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ हैं.